ऐतिहासिक मैदानातील एक लाख रुपये इनामाची कुस्ती आणि मैत्री फाउंडेशन यांच्या वतीने चषक आहे. ही चषक पण आत घ्या या कुस्तीसाठी. आदरणीय उद्योजक दशरथ बोराटे साहेब आणि या मल्लवडी नगरीचे ज्यांनी कायापालट केला असे विकास पुरुष लोकनेते दादासाहेब जगदळे माजी सरपंच त्या थोर देणगीदात्याच्या वतीनं एक लाख रुपये इनामाची कुस्ती. महाराष्ट्र चॅम्पियन राघू ठोंबरे हात वरती करा. शाहूपुरीला सराव करतो अशोक गोल्ड पदकाचे मानकरी रवी पाटलाचा पट्टा विरुद्ध बंटी खान शाहू आखाडा कोल्हापूर. सादिक पटेल युपी उत्तर प्रदेश मधला पलवान अशी एक लाख रुपये इनामाची कुस्ती मान्यवरांच्या. अरे त्या पोरानं कोल्हापुरापर्यंत काय सांगत जावावं, त्यांच्या गावाकडे मैदान होतं, त्यांचा पंच होता म्हणून त्या पोरानं जीत विजय दिला. असं नाही रे बाळा, कुठे बी जाऊ दे जगाच्या कानाकोपऱ्यात निगड्या छातीनं लढता आलं पाहिजे, त्याला आत्मविश्वास असावा लागतो. एक लाख रुपये इनामाची कुस्ती आखाड्यावरती चाला. राघो ठोंबरे तो आशेचा किराणा आहे. एकोणीसशे त्रेपन्न ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद स्थापना झाली आणि एकोणीसशे एकोणऐंशी ला शिवाजी पाचपुतेने महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली, पण ती सातारा जिल्ह्याला गृहीत धरली जात नाही. मुंबईकडनं उतरले शिवाजी पाचपुते सेंट्रल रेल्वे महाराष्ट्र केसरीची गदा सातारा जिल्ह्याला मिळवून दिली. त्यानंतर एकोणीसशे पृष्ठ कॉमेंट्रीसाठी राहुल कोकरे यांचे पिताश्री सोकासंक यांच्या वतीनं मला शंभर रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. संजय पाटील आटकीकरांनी महाराष्ट्र केसरीची गदा या सातारा जिल्ह्याला मिळवून दिली. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव ला गोरख सरकणी महाराष्ट्र केसरीची गदा या सातारा जिल्ह्याला मिळवून दिली. एकोणीसशे नव्याण्णव ला धनाजी फडतरे यांनी महाराष्ट्र केसरीची गदा सातारा जिल्ह्याला मिळवून दिली. दोन हजार दोन ला चंद्रकांत फायनल उपमहाराष्ट्र केसरी झाला. अमोल बोत्रे त्यावेळेला महाराष्ट्र केसरी झाले. दोन हजार सतरा ला किरण भगत मोहिता फायनल ला अभिजित खटके बरोबर अभिजित खटके महाराष्ट्र केसरी झाला. किरण भगत उपमहाराष्ट्र केसरी झाला. लोखंडे यांच्याकडनं आशा होती. दीपराज आणि दशरथ बोराटे उद्योजक यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. युवा नेतृत्व निलेश मगर यांचा सन्मान इथं पार पडतोय आकड्यावरती. आता गणेश कुंकुले आणि संतोष जगतारा जिल्ह्याला राघू ठोंबरे, गणेश कुंकुले या पोराकडनं सातारा जिल्ह्याला आशा लागलेली आहे. युवा नेतृत्व यांचा सन्मान इथं पार पडतोय. राघू गेला होता उत्तर भारतात, त्यांना पंजाब, हरियाणा, दिल्ली, राजस्थान ठोकून काढलं. जोपर्यंत मोठमोठ्या पलवानाबरोबर दोन हजार अकरा, बारा आणि तेरा तीन महाराष्ट्र केसरीच्या गदा घेणारा नरसिंह यादव राष्ट्रकुल स्पर्धा खेळली तर त्या पलवानला पुढलं ज्ञान येतं. आणि धोरीदेव पांडे आणि सौरभ केकान कुस्ती गुणावरती घेतली जाते.
तीन वेळा जर पाठीमागं सरला तर प्रतिस्पर्धकाला गुण दिला जाणार. चड्डी पकडायची का? नाही, चड्डी पकडायची नाही. आणि तिकडं राघू ठोंबरे आक्रमक झालेला, पण आव्हान तितकंच बंटी खानचं समोर आहे. गणेश कुंकुले आणि संतोष जगताप चला आकड्यावरती या. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकार बँकेचे संचालक मान खटावचे दमदार नेतृत्व शेखरभाऊ गोरे आणि श्री मल्हारी म्हाळसाकांत देवस्थान ट्रस्ट मल्लवडे यांच्या वतीनं ही एक लाख रुपये इनामाची कुस्ती आहे आणि या कुस्तीसाठी चांदीची गदा कैलासवासी लालासाहेब जगन्नाथ जगदाळे यांच्या स्मरणार्थ किरण ट्रान्सपोर्टचे मालक किरण लालासाहेब जगदाळे यांच्या वतीनं या कुस्तीसाठी चांदीची गदा ठेवण्यात आलेली आहे. घ्या किती सोडून गदा आता. गणेश कुंकुल आणि संतोष जगताप चला या. राहून घेतले घर दार पासून लांब राहून अगदी थंडाई कुणी बनवावी ती नाना ठोंबरेनं बनवावी, स्वयंपाक बनवावा कुणी नाना ठोंबरेनं. भावाचं प्रेम किती असतं बघा, म्हणून शांत मात्यानं लढते. अहंकार मनात येऊ दिला नाही, मीपणा मनात येऊ दिला नाही. कष्टाच्या बळावरती सातारा जिल्ह्याची कीर्ती करत चालय. ठोंबरेवाडीच्या मातीतलं गरीबाच्या घरातलं पोरगा आहे. ही राम लक्ष्मणाची जोडी कीर्ती करत चाललेली आहे. किरण लालासाहेब जगदाळे आहेत का साहेब? या ती गदा घ्या खांद्यावरती. ज्या वडिलांनी हाडाची काड्या केली, रक्ताचं पाणी केलं, वडिलांनी सांभाळला, आज वडील निघून गेले, पण वडिलाची स्मृती जपल्या. चांदीची गदा एक नंबरच्या कुस्तीला देऊन किरण ट्रान्सपोर्टचे मालक उद्योजक किरण लालासाहेब जगदाळे यांनी आपल्या वडिलाच्या स्मृती प्रत्यार्थ ही चांदीची गदा ठेवलेली आहे. घोटना ठेवलेला राघू ठोंबरेना. वा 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 वा, काय पोझिशन दिल्या बघा बंटी खानना. जण काय सोफा चेअरवर झोपल्यासारखा झोपलाय. त्याला मल्लवडीची माती गार लागायला लागलेली आहे. हे म्हणतोय किती बी झटाके बा, जवळ जवळ एकशे सतरा किलो हलवा लागतोय बघ राघू ठोंबरे. बस बस हो. किरण जगदाळे यांच्या खांद्यावरती मानाची गदा शोभायला लागलेल्या आहे. आपल्या वडिलाचा फोटो आहे त्या गदेवरती स्वर्गीय लालासाहेब जगदाळे यांच्या स्मरणार्थ ही गदा ठेवलेली आहे. घोटना ठेवलेला राघू ठोंबरेना. नाहीतर माणसं म्हणतात तो उत्तर भारतातले कुठला बी चांगला पहलवान आणला तर ती अशीच कुस्ती होती. हा, जनमानसं म्हणतात, पण सगळ्याच कुस्ती अशा नसतात. हाताची बोट जशी पाच सारखी नसतात ना, सगळेच पहलवान तसे नसतात.
कारण उत्तर भारतातले येणारे पहलवान जवळजवळ नव्वद टक्के अपयशी होतात, आपल्या महाराष्ट्रातली पोरं विजय होतात, म्हणून ते जनमानसाच्या नजरेत तसं दिसतंय. पण हा बंटी खान गेली सात आठ वर्ष गेली सात आठ वर्ष महाराष्ट्रात आहे. ते कसं बसले बघा, कसं झोपले, काय पोझिशन दिल्या, शाबास आहे. पण वरला बी गडी काय कच्चा नाही, जेसीबी लावून काय होणार नाही, कोकलेट लावतो म्हणतोय. घोटना ठेवलेला आहे राघू ठोंबरेना. या पोराकडनं सातारा जिल्ह्याला दोन हजार चोवीसच्या गदेचे आशा लागलेल्या आहे. गदेचा मानकरी महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार मानला जातोय. आता स्वारी भरण्याच्या तयारीमध्ये राघू ठोंबरे. बंटी खालून निघून जाण्याचा प्रयत्न करा, नुकतं तुम्ही आरामात आहे. नाही जसं आलाय तसं जावं लागेल, काय देणं नाही काय घेणं नाही. गावाचं नाव नीट वाचा म्हणजे लक्षात येईल, मल्लवडी, ज्या मातीत मल्लांच्या इतिहासाच्या पावल खुणा. हो, मल्लांचं गाव ते मल्लवडी. नाही जसं आलाय तसं जावं लागेल, काय देणं नाही काही घेणं नाही. आत्ता गडी उठला बघा, त्याला करंट लागलाय. घुटना ठेवलेला कोपराचा राघू ठोंबरेना. हजार प्रेक्षक मंत्रमुग्ध झालेले आहेत. गणेश कुंकुली आलेला आहे महाराष्ट्र चॅम्पियन, तोही महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार आहे. सातारा जिल्ह्याचा आशेचं किरण आहे. संतोष जगताप शिवनेरी तालीम अकलूज सलाया ही कुस्ती सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकार बँकेचे संचालक लोकप्रिय नेतृत्व शेखरभाऊ गोरे आणि श्री मल्हार म्हाळसाकांत देवस्थान ट्रस्ट मल्लवडी यांच्या वतीने कुस्ती आहे. दोन हजार चोवीस ऐतिहासिक कुस्ती मैदान आज तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. कोपरा घोटना आता सगळ्याला वाटतंय असं धरावं ना असं पडावं. ते काय शिळीला पिऊन आले मी, युपीत ना आले, ते काय एवढ्या लांब ना आले, ते काय कच्चा असेल का? त्याला माहिती आहे याच्या ताकदीचा अंदाज काय आहे, तो कितीपर्यंत उचलू शकतो, कुठवर त्यानं उचलल्यानंतर काय ताकद लावायची आणि कुठला डाव लावायचा त्यानं ओळखलेला आहे. किरण ट्रान्सपोर्टचे मालक किरण लालासाहेब जगदाळे यांच्या वतीने उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला दोनशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. माझी बॅटरी चार्ज करण्याचं काम केलंय.
संतोष जगताप आलेला आहे, गणेश कुंकोले आलेला आहे. दिखाए टाळ्या बिळ्या लीजिए. हा हो जलवा दिख आता घरी समोरासमोर आहे. बोट देऊ नका आणि बोट मोडू नका. काकेत हात घालून ढोंगणी लावण्याचा प्रयत्न. एकेरी पाट काढलेला राघू ठोंबरे ना. हो अरे बा, कुस्ती जोडणाऱ्या मंडळीचं कौतुक आहे आणि यात्रा कमिटीच्या चेहऱ्यावरती आनंदाचं तेज निर्माण झालेलं आहे. नातेपुतेकरी एकच कुस्ती राहिल्या, एवढी बघून जावा मोठ्या जोडीत. आणि राघून पकड इकडे मजबूत केलेला, काय तर नक्की घडणार. पापण्या मिटू नका. अगदी स्वज्ञ आणि जाणकार पंचायत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचं अधिवेशन, अनेक अधिवेशन मध्ये पंच म्हणून काम करणारे व्यक्तिमत्व आहे. मिलिटरी आणि मिलिटरीचे कोच असणारे हनुमंतराव गायकवाड आहेत ते मिलिटरीचे कोच. दोघांची तोंड तशी जात फिरवा.
पंच फिरत राहा.
एकदा बजरंग बलीचा जागर करूया का हात वरती करून नाम साधन पै सोपे जळतील पर्वत पापाचे म्हटलेले एखाद्याचं अडलेलं काम होऊन जाईल. आता भगवंताचं नाव घेऊया, मी पण साईडला देऊन. आणि घुटना आणि घुटण्यावरती राघू ठोंबरे महाराष्ट्र.